हॅलो मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण पुन्हा एकदा एक वेगळा ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मी तुम्हाला अगोदर मातीची भांडी आणल्यानंतर ती वापरात कशी आणायची हे दाखवलं होतं. त्यानंतर त्याच्यात मी कुकिंग कशी करते तेही दाखवलं होतं, पण ती साफ कशी करायची हे मला दाखवायचं राहिलं होतं. तर आज मी या हंडीमध्ये वरण केलं होतं आणि या ताटामध्ये मी जेवणासाठी घेतलं होतं. तर माझे पूर्ण स्टीलचे भांडे घासून उस्तोवर मी ह्याच्यात पाणी टाकून ठेवलं होतं, जे की मी आत्ता हिसळून घेतलं. आणि आता मी तुम्हाला दाखवते की आपण कसं वॉश करणार आहोत. मी मुद्दामून एक कुकिंगचं भांडं घेतलेलं आहे आणि एक आपण जेवतो ते ताट घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला दोन्ही पद्धतीची भांडे कशी मी धुते ते समजेल. आता बरीच लोकं याला साबण लावत नाही, कारण साबणाचा स्मेल येतो आणि ह्या भांड्यांना छोटे छोटे होल्स असतात, त्याच्यात तो साबण जाऊ शकतो त्यामुळे. पण मग मी काय करते की मी अगोदर साबणाने वॉश करते, कारण त्याचा चिकटपणा गेला पाहिजे. तुम्ही गावाकडे असाल तर तुम्ही राख जी असते ना चुलीतली, ती तर एकदम उत्तम पर्याय आहे, त्याने कसला वासही येत नाही, स्मेल जातो, चिकटपणा जातो, तर ती वापरू शकतात. पण आता या ठिकाणी आपल्याला राख मिळणार नाही, तर मग आपण साबण किंवा तुमच्याकडे जे लिक्विड आहे त्या लिक्विडने अगोदर एकदा वॉश करून घ्यायचं व्यवस्थित प्रॉपरली. आणि ही भांडी छान पद्धतीने वॉश झाल्यानंतर ना आपण ह्याला पुन्हा अजून एक स्टेप वापरणार आहोत. त्याचा हा साबणाचा स्मेल किंवा त्याच्यात थोडंफार काही जे साबण आतमध्ये जातं आहे पोर्समध्ये, तर ते पुन्हा त्याच्यात राहू नये यासाठी. तर आता बघा, मी भांडी जी वापरते ही मातीची, तर ही स्पेसिफिकली वेगवेगळी भांडी असतात. म्हणजे मी बनवताना आहे ना काही व्हेज बनवण्याची भांडी वेगळी आहेत, नॉनव्हेज बनवण्याची भांडी वेगळी आहेत, व्हाईट राईस बनवण्याचं माझं भांडं वेगळं आहे. त्यामुळे मी शक्यतो त्याला आधी साबणाने घासलं की त्यानंतर सेकंड स्टेप म्हणून लिंबू मिठाने घासते, जेणेकरून साबणाचा स्मेल जाईल, चिकटपणा जाईल. आणि पर्टिक्युलर एका गोष्टीसाठी जर तुम्ही ते भांडं वापरत असाल तर एवढंसं धुणं सफिशियंट आहे. पण जर तुम्ही तेच भांडं व्हेजसाठी नॉनव्हेजसाठी वापरत असाल किंवा त्याच्यातच पांढरे राईस करतायत, त्याच्यातच ऑइली भाज्या करतायत, त्या केसमध्ये तुम्हाला एवढ्यावर भागणार नाही आहे, तुम्हाला अजून काहीतरी एक स्टेप एक्स्ट्रा करावी लागेल. तर ती मी सांगेलच तुम्हाला. हे बघा, अगोदर आपण साबण आणि ह्याने वॉश करून घेतलं पाण्याने वगैरे. त्यानंतर ना आता मी सेकंड स्टेप धुतल्यानंतर त्यात मीठ टाकले, ते लिंबाने मी व्यवस्थित चोळते. मीठ यासोबत थोडासा सोडा टाकला तरीही चालेल. आता हे जे लिंबू होतं ना घरातले आपले वाया गेलेले, वाळलेले किंवा तुम्ही जेवताना पिळून उरलेले जे साईडला काढून ठेवायचे लिंबू वगैरे, तर ते तुम्ही या पद्धतीने ह्या भांड्याला वापरू शकता. त्या लिंबामुळे आणि मिठामुळे त्याचा तेलकटपणा प्लस त्याच्यातला जो साबणाचा वास वगैरे निघून जातो. जर तुम्ही लिंबू मीठ वगैरे असं काही न लावता फक्त साबण लावून जर गॅसवर ठेवलं पुन्हा नेक्स्ट टाईम, तर त्याच्यात तर तुम्हाला साबणाचा स्मेल किंवा टेस्टसुद्धा लागू शकते. त्यामुळे तुम्हाला या पद्धतीने भांड्याला लिंबू मीठ वगैरे लावून वॉश करायचंच आहे. मी प्लेट आणि हांडी दोन्ही लिंबू मीठ लावून काय केलं, आता वॉश केलं. हे माझे पुन्हा यूज करण्यासाठी रेडी आहेत, कारण जी आपण ज्या ताटात जेवतो त्याला इतकंसंच धुणं सफिशियंट आहे, त्याला काही अजून एक्स्ट्रा स्टेप करायची गरज नाही आहे. आणि हे भांडं तुम्ही फक्त एकाच गोष्टीसाठी वापरताय, डाळीसाठी, तर डाळीसाठीच वापरताय, त्यानंतरनं जर तुम्ही भातासाठी वापरताय तर एवढं धुतलं तरी सफिशियंट. पण एकच भांडं तुम्हाला व्हेज नॉनव्हेज किंवा त्याच्यातच भात लावायचा आहे, कधी त्याच्यातच भाजी टाकायची असं करत असाल तर असं धुतल्यानंतरनं पुन्हा एकदा गॅसवर पाणी टाकून ठेवायचं झाकण ठेवून, जेणेकरून त्याला खळखळून उकळी येईल आणि त्या उकळी आल्यामुळे त्यातलं ऑइल किंवा त्यातला स्मेल निघून जाईल आणि पुन्हा एकदा असं पाण्याखाली काढून तुम्हाला ते ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही हे भांडे वापरात आणू शकता. एकच भांडं तुम्ही व्हेज नॉनव्हेजला पण यूज करू शकता. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.